संकट काळात नेहमी स्वतःला सांगा, शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 1चं जे पहिलं प्रकरण आहे ना, दोन चलातील रेषीय समीकरणे, त्यामधलं हे गणित आहे. मित्रांनो, हे गणित खूप इम्पॉर्टंट आहे. बोर्डाच्या परीक्षेला बऱ्याचदा हे गणित येतंय आणि हे गणित 3 ते 4 मार्काला बोर्डाच्या परीक्षेला आपल्याला येऊ शकतं. त्यामुळे हे गणित आपण बघूयात. पण हे बघण्याच्या अगोदर आणि पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो, या पहिल्या प्रकरणातले सगळे सराव संच तुम्हाला बघायचे असतील ना तर टेन्शन घेऊ नका. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळ्या सराव संचाची व्हिडिओ डिटेल्समध्ये तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंतर तुम्ही जाऊ शकताय. तर बघूयात आधी हे गणित. गणित काय बघा, 99x अधिक 101y बरोबर 499, याला म्हणा समीकरण नंबर 1. दुसरा आहे 101x अधिक 99y बरोबर 501, याला म्हणा समीकरण नंबर 2. मित्रांनो, या प्रकारचं जर समीकरण आलं तर एक छोटीशी ट्रिक येते, लक्षात घ्या. याला बे व बेचे गणित म्हणायचं. बे व बे म्हणजे काय बाबा? बे व बे, क्या बे, कैसे चल रहा है बे, अशातला बे नाही, बे व बे. आता बे व बे म्हणजे काय प्रकार आहे बघा मित्रांनो. बे व बे म्हणजे काय, पहिली जी दोन समीकरण आहे, आता या समीकरणाचं जर ऑब्झर्वेशन केलं तर बघा, 99x बरं का, तो वायला गेलाय, एक्सचा सहगुणक 99 वायला गेलाय, वायचा 101 सहगुणक एक्सला आलाय. म्हणजे अशा प्रकारच्या इकडचा माणूस तिकडं तिकडचा माणूस इकडे गेला असेल, म्हणजे इसकी टोपी उसके सर, उसकी टोपी किसके सर, जर अशा प्रकारचं गणित असेल, म्हणजे सहगुणकांची जर अदलाबदल झालेली असेल तर ही ट्रिक वापरायची, अन्यथा नाही. तर या ट्रिकमध्ये काय करायचं, सरळ या दोन समीकरणांची जी दोन समीकरणं दिलेत त्यांची बेरीज करायची आणि बेरीज करून समीकरण 3 तयार करायचं. दोघांची बेरीज करून समीकरण 3 करायची, ही पहिली स्टेप बे. नंतर व, व म्हणजे वजाबाकी, या दोन समीकरणांची वजाबाकी करून समीकरण 4 तयार करायचं. तीनच स्टेप आहेत. पहिली स्टेप, या दोन समीकरणांची डोळे झाकून बेरीज करायची आणि समीकरण 3 तयार करायचं. त्यानंतर पुढची स्टेप काय, या दोन समीकरणांची वजाबाकी करायची. समीकरण 1 मधून 2 ला वजा करा, 2 मधून 1 ला वजा करा, काय फरक पडत नाही, यांची वजाबाकी करायची आणि वजाबाकी करून समीकरण 4 तयार होईल. आणि तिसरी स्टेप परत बे, बे म्हणजे बेरीज करायची. कोणाची बेरीज करायची, ही जी नवीन समीकरणं तयार झालेत ना त्यांची बेरीज करायची. आणि ही बेरीज केल्यावर तुम्हाला एक्स किंवा वाय ची व्हॅल्यू मिळणार. मग आता आपण काय करूयात या ठिकाणी, पहिली स्टेप काय, बे, क्या बे, कैसे बे, बे बे म्हणजे दोघांची बेरीज. मग इथं लिहायचं समीकरण 1 अधिक समीकरण 2 करू, समीकरण 1 आणि 2 ची बेरीज करू. मग या ठिकाणी समीकरण 1 काय आपल्याकडं, याला उचला पाहिलेला इथं लिहा 99x plus 101y बरोबर 499 आणि अधिक 101 एक्स अधिक 99 वाय बरोबर 501. या दोघांना एका खालोखाल एक लिहिलं, बेरीज करू. 99 आणि 101 किती झाले? 200 एक्स अधिक 101 आणि 99 किती झाले? 200 वाय आणि 499 आणि 501 1000. ओके, आता 200 200 1000, सगळ्यांना 200ने भाग जाईल. 200ने भाग जात असेल तर लावून टाकायचा. 200 200 1000, सगळ्यांना 200ने भाग लावला तर काय होतं? 200 एके 200 अधिक 200 एके 200, 200 पंचे 1000. समीकरण नंबर 3. चला पहिली स्टेप तर क्लिअर झाली. या दोन समीकरणांची बेरीज करून आपण समीकरण नंबर 3 तयार केलं, जे आहे एक्स अधिक वाय बरोबर 5. आता दुसरी व म्हणजे वजाबाकी कोणाची? या दोघांची. मग इथं समीकरण 1 मधून 2 ला वजा करा किंवा 2 मधून 1 ला वजा करा, काय बी फरक पडत नाही. आपण 2 मधून 1 ला वजा करू आणि इथं तसं लिहू, समीकरण 2 वजा समीकरण 1 करू, समीकरण 2 वजा समीकरण 1 करू. मग आता 2 वजा 1 करू. चला पहिलं लिहू समीकरण 2, या 2 ला उचलून इथं लिहा काय बाबा 2 101 एक्स अधिक 99 वाय बरोबर 501 आणि वजा समीकरण 2 1, समीकरण 1 2 वजा 1 2 तर लिहिलं. त्याच्यानंतर समीकरण 1 ला उचला लिहा, 1 काय बाबा 99 एक्स अधिक 101 वाय बरोबर 499. ओके, आता वजाबाकी करताना खालची चिन्ह बदलायची, अधिकचं वजा अधिकचं वजा अधिकचं वजा. ओके, आणि यानंतर काय करायचं, वजाबाकी करताना बघा 101 वजा 99, 101 मधून 99 गेले किती राहिले? 2 राहिले. मग या ठिकाणी लिहा 2x, 99 वजा 101 बरं का, 99 वजा 101, 99 मधून 101 जात नाही, 101 मधून 99 गेले 2 राहिले, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा म्हणून वजा 2 वाय आणि 501 मधून 499 गेले 2. बघा 2x 2y 2, सगळ्यांना कितीने भाग जाईल? 2 ने. मग 2 ने भाग लावून टाका, बे के बे म्हणून x, बे के बे म्हणून y आणि बे के बे म्हणून 1, समीकरण नंबर 4. ओके, झाली मित्रांनो ही एक स्टेप. पहिली स्टेप म्हणजे दोघांची बेरीज केली, या दोन समीकरणांची बेरीज करून समीकरण 3 तयार केलं, x अधिक y बरोबर 5. नंतर वजाबाकी केली या दोन समीकरणांची आणि वजाबाकी करून x वजा y बरोबर 1 हे समीकरण 4 तयार झालं. आता समीकरण 3 आणि 4 ची बेरीज करायची. आता हे रब करतो. आता काय करायचं, समीकरण 3 आणि 4 ची बेरीज करू. इथं लिहा समीकरण 3 अधिक समीकरण 4 करू, 3 अधिक समीकरण 4. आता 3 काय बाबा, x अधिक y बरोबर 5, त्याला उचला, इथं लिहा x अधिक y बरोबर 5 आणि अधिक समीकरण 4 काय बाबा, x वजा y बरोबर 1, इथं लिहायचं x वजा y बरोबर 1.
करून टाका बेरीज. एक्स आणि एक्स किती झाले? 2x अधिक वाय वजा वाय गेला, 5 आणि 1 6, एक्स आपल्या जाग्यावर 6 आपल्या जाग्यावर 2 गुणिले इकडे आले भागिले, म्हणून आपल्याकडे काय आलं? एक्स बरोबर बे के बे, बे त्रिक 6, एक्स बरोबर आपल्याकडे आलं 3. आता कोणाची व्हॅल्यू काढायची? वायची. आता एक्स बरोबर 3 आलं, आता वायची व्हॅल्यू काढायची. वायची व्हॅल्यू काढण्यासाठी आपण काय करू, ही जी एक्सची किंमत आहे 3, तिला समीकरण 1 मध्ये ठेवा, 2 मध्ये ठेवा, 3 मध्ये ठेवा, 4 मध्ये ठेवा, कुठं पण ठेवा, काय फरक पडत नाही. आपण समीकरण 3 मध्ये ठेवू, जरा 3 बरं वाटतंय म्हणून इथं लिहायचं की बाबा एक्स बरोबर 3 ही किंमत समीकरण 1 मध्ये 3 मध्ये ठेवू, समीकरण 3 मध्ये ठेवू. ओके, आता समीकरण 3 आपल्याकडे काय बाबा, एक्स अधिक वाय बरोबर 5, इथं लिहायचं एक्स अधिक वाय बरोबर 5. ओके, एक्स ची किंमत 3 अधिक वाय बरोबर 5, वाय आपल्या जाग्यावर 5 आपल्या जाग्यावर 3 अधिक पलीकडे गेले वजा 3, वाय बरोबर 5तून 3 गेले 2, तर अशा प्रकारे वाय बरोबर किती आलं 2, एक्स बरोबर 3 आणि वाय बरोबर 2 झालं. तर या पद्धतीने आपण हे गणित जे आहे ते सोडू शकतो. ठीक आहे, यस यस. तर मित्रांनो अशा प्रकारे हे गणित आपण बघितले. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो मित्रांनो, पुन्हा एकदा 2-3 महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे जे काही प्रकरण आहे पहिलं, त्या पहिल्या प्रकरणाच्या सगळ्या व्हिडिओ, सगळ्या सराव संचांच्या व्हिडिओ आपण बनवल्या, त्याच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपला एक ॲप आहे Creative Math Marathi app, हे प्ले स्टोअरवरती तुम्हाला मिळेल. हे ॲप जे आहे ना, तर या ॲपवरती आपण तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स तयार केलेला आहे गणिताचा, गणित भाग 1 आणि 2चा. प्रत्येक प्रकरणावरच्या इम्पॉर्टंट प्रश्नांवरती आपण व्हिडिओ बनवले. हे इम्पॉर्टंट प्रश्न असे आहेत की जे तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, बोर्ड परीक्षा 2025साठी. म्हणजे हे सगळे प्रश्न पहिल्या चाचणीसाठी महत्त्वाचे आहेत, त्याचबरोबर तुमचं सहामाहीसाठी इम्पॉर्टंट आहेत, पूर्व परीक्षेसाठी इम्पॉर्टंट आहे आणि बोर्ड परीक्षा, इथून पुढच्या ज्या काही परीक्षा आहेत आता दहावीच्या, त्या सगळ्या परीक्षांसाठी या व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहेत. तर त्या व्हिडिओ तुम्ही आपल्या यूट्यूबच्या आपल्या त्या ॲपवरती जाऊन बघू शकता. तर त्या ॲपची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केले. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये आपली इंस्टाग्रामची लिंक आहे, इंस्टाग्रामला आपल्याला फॉलो करा. त्याचबरोबर आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंकसुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. तर बऱ्याचशा लिंक्स आहेत व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये, त्या सगळ्या बघून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.